हॅलो फ्रेंड्स, आज आपण बघणार आहोत महिनाभर साठवून ठेवलेल्या मलईपासून तूप कसं बनवायचं त्याची रेसिपी. सो मी नेहमी फुल क्रीम दूध यूज करते आणि गेल्या महिन्यापासून मी याची मलाई साठवत होते. सो तुम्ही इथे बघू शकतात, ऑलमोस्ट एक मोठं भांडभर मलाई ही साठवून ठेवली आहे आणि हे भांडं भरण्यात आलं की मी नेहमी तूप करायला घेत असते. आता यात मी अर्धा वाटी बाहेरचं जे दही असतं ते घालून घेतलं आहे आणि याला झाकून दिवसभर आता बाहेर ठेवणार आहे. चला तर एक दिवस झाला आहे आणि आपलं मलाई इथे छान मुरत आली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, अशा ह्या हँड मिक्सी किंवा तुम्ही याला काय म्हणता ब्लेंडर, याच्या साहाय्याने हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून याचा लोण्याचा गोळा बनण्यास लवकर मदत होईल. आणि तो लोण्याचा गोळा आपल्याला थंड पाण्याच्या साहाय्याने धुवून घ्यायचा आहे. आता मी हे ब्लेंडर यात व्यवस्थित फिरवून घेते. यात थोडंसं पाणी घालूया. आपल्याला थंड पाण्याचाच वापर करायचा आहे, याने लोण्याचा गोळा बनण्यास लवकर मदत होते. तुमच्याकडे असं ब्लेंडर नसेल तर तुम्ही मिक्सरचाही वापर करू शकतात. चला तर आता मी इथे यात ब्लेंडर फिरवून घेतला आहे. आता आपल्याला एका मोठ्या चमच्याच्या साहाय्याने हा जो लोण्याचा गोळा आहे हा एका बाजूला करायचा आहे, व्यवस्थित मिक्स करायचा आहे. आणि हे जे पाणी आहे हे पाणी म्हणजे आपलं ताक आहे, याला आपल्याला सेपरेट करायचं आहे. आणि गरज वाटली तर आपण यात पुन्हा ब्लेंडर फिरवून घेऊ. आपल्याला हा लोण्याचा गोळा याचं जोपर्यंत स्वच्छ पाणी येत नाही तोपर्यंत असं व्यवस्थित धुवून घ्यायचं आहे. असं एकसारख्या एका दिशेने आपल्याला हे गोळा करायचा आहे. यात आपलं घरचं तूपही होतं आणि आपल्याला घरचं ताकही भेटतं. आता मी हे ताक एका वेगळ्या भांड्यात ट्रान्सफर करून घेते. आणि यात अजून थोडंसं गार पाणी घालून आपल्याला हे धुवून घ्यायचं आहे.
आपलं लोणी हे स्वच्छ धुतलं गेलं पाहिजे, अदरवाईज आपल्या तुपाला थोडा वेगळा वास येतो, ते तूप सुगंधित होत नाही. ही प्रोसेस मी जोपर्यंत स्वच्छ पाणी येत नाही तोपर्यंत करणार आहे. आणि आता पुन्हा हे ताक एका भांड्यात काढून घेते. तुम्ही या ताकाचा कढी बनवण्यासाठी किंवा इतर गोष्टीसाठी वापर करू शकता. पुन्हा यात गार पाणी घालून घेऊ. आणि पुन्हा याला स्वच्छ धुवून घ्यायचं. मी यात पुन्हा हे ब्लेंडर फिरवून घेते, जेणेकरून हा लोण्याचा गोळा अजून स्वच्छ धुतला जाईल. पूर्वीच्या काळात बायकांना मटका आणि मोठ्या रवीच्या सहाय्याने ही प्रोसेस करावी लागायची. माझी आजी मोठ्या परातीत जमवलेलं जे मलाई असायचं ते घेऊन असं छान बारीक वाटून घ्यायची आणि असं मस्त लोणी बनवायची. आता बरेच टेक्नॉलॉजी पुढे गेली आहे, बरेच नवनवीन मशीन्स आले, त्याच्या साहाय्याने आपण हे लोणी आणि तूप बनवतोय. तर पुन्हा आपल्याला हे ताक एका भांड्यात ट्रान्सफर करून घ्यायचं आहे. पुन्हा यात आपण गार पाणी घालून घेऊ. आणि हे व्यवस्थित धुवून घ्यायचं. तुम्ही बघू शकतात इथे आपला लोण्याचा गोळा छान तयार होतोय, परंतु पाणी पाहिजे तसं अजून स्वच्छ येत नाहीये, म्हणून आपण अजून याला 2 ते 3 वेळेस धुवून घेणार आहोत. तूप बनवण्यासाठी बराच वेळ लागतो, परंतु घरच्या तुपाला काहीतरी वेगळीच टेस्ट असते, म्हणून मला घरीच बनवायला आवडतं. मी यात पुन्हा पाणी घालून घेणार आहे.
तुम्ही बघू शकतात आता या लोण्यातून स्वच्छ पाणी येत आहे, म्हणजे आपण हा गोळा आता गॅसवर ठेवू शकतो. परंतु पुन्हा मी याला 1 ते 2 वेळेस धुवून घेणार आहे. चला, आता हे आपलं लोणी स्वच्छ धुवून झालं आहे आणि यातलं सगळं पाणी मी काढून घेतलं आहे. आता याला आपल्याला गॅसवर ठेवायचं आहे जोपर्यंत हे लोणी पूर्ण मेल्ट होत नाही तोपर्यंत. सगळ्यात आधी मी इथे गॅस पेटवून घेते आणि हे लोण्याचं भांडं यावर ठेवते. आता हा लोण्याचा गोळा हळूहळू असा मेल्ट होईल, थोडासा सुरुवातीला फेस वगैरे येईल, त्यानंतर तो क्लिअर असा तुपासारखा दिसतो. तोपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता इथे आपला हा लोण्याचा गोळा छान मेल्ट होण्यास सुरुवात झाली आहे. आणि हे आपल्याला मंद आचेवरच करून घ्यायचं आहे, अदरवाईज हे तूप असं उडतं, चटका वगैरे लागण्याची शक्यता असते, त्यामुळे हे थोडं काळजीपूर्वकच करायचं आहे. लो टू मीडियम हीटवर. आता हे मेल्ट होतं तोपर्यंत मी तुम्हाला एक छान टिप्स सांगते ज्याने आपलं हे तूप मस्त सुगंधित होतं. तूप सुगंधित होण्यासाठी त्यात हे असं एक विड्याचं पान घालायचं. आता नाही, जेव्हा ते पूर्ण मेल्ट होऊन जाईल आणि ते क्लिअर दिसेल त्यावेळेस तुम्हाला हे विड्याचं पान त्यात घालायचं आहे. जर तुमच्याकडे विड्याचं पान नसेल तर त्यात तुम्ही तुळशीची 2 पानं घातली तरी चालेल, त्याने आपल्या तुपाला छान सुवास येतो. हे असं एकसारखं मिक्स करत राहायचं जेणेकरून हे खाली लागायला नको. आणि तुम्ही हे लो टू मीडियम हीटवरच करतायत त्याची पूर्णपणे काळजी घ्या, अदरवाईज हे तूप कुठेही उडण्याची शक्यता असते.
घरात छान सुगंध दरवळतोय या तुपाचा, मला अतिशय आवडतो. आणि रवेदार आणि सुगंधित तूप होण्यासाठी या माझ्या आईने सांगितलेल्या टिप्स आहेत. जसं की हे नागवेलीचं पान आपल्याला त्यात घालायचं, जेव्हा त्या तुपाला क्लिअर टेक्स्चर येतं तेव्हा. तूप रवेदार होण्यासाठी पुढची टीप लवकरच सांगते, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. इथे आपल्या तुपाला छान टेक्स्चर येत आहे, तूप बनण्यास सुरुवात झाली आहे. आणि तुम्ही जर हे बघितलं, हे जे रवेदार असं टेक्स्चर दिसतंय ते आता पूर्णपणे खाली जाऊन बसेल, ज्याला आपण बेरी म्हणतो. आणि जो वरती फोम हा फेस आलेला तो ऑलमोस्ट 90 to 95% कमी झाला आहे. आता थोड्याच वेळात आपण यात विड्याचं पान जे घेतलं आहे ते घालून घेऊ. तुम्ही इथे बघू शकतात आपल्या तुपाला छान उकळी फुटली आहे आणि जो रवेदार लेअर जे टेक्स्चर तुम्हाला दिसत होतं तेही आता प्रॉपर मेल्ट होण्यास सुरुवात झाली आहे आणि ते खाली जाऊन बसतंय. तुम्हाला दाखवते, हे बघा, याला बेरी म्हणतात. आता या स्टेजला आपल्याला आपण जे विड्याचं पान स्वच्छ धुवून घेतलेलं ते घालून घ्यायचं आहे. याला नागवेलीचं पान असंही म्हणतात, ज्याचा वापर आपण नेहमी पूजेत करतो. आणि हे असं थोडं मिक्स करून घ्यायचं. तुम्ही इथे बघू शकतात यावरचा जो फेस होता तो पूर्णपणे मेल्ट झाला आहे आणि इथे आपलं तूप बनून रेडी आहे. आता मी हे जे विड्याचं पान टाकलेलं ते साईडला काढून घेते. आता या स्टेजला आपल्याला अगदी एक चमचाभर पाणी जे आहे ते यात टाकायचं आहे, जेणेकरून हे असं थोडं तडतडतं आणि यातने आपलं तूप छान रवेदार होतं. तर ही स्टेप करायला विसरू नका, जे की एक खास टीप आहे तुमच्यासाठी. आपण इथे गॅस बंद करून घेतला आहे आणि याला आता मी थोडा वेळ बाहेरच ठेवणार आहे, जेणेकरून हे पूर्णपणे थंड होईल आणि ते थंड झाल्यानंतरच एका बरणीत भरून घेणार आहे. आपलं तूप इथे व्यवस्थित गार झालं आहे. आता याला मी एका प्लास्टिकच्या बरणीत काढून घेते. तुपासाठी मी इथे ही अशा प्रकारची प्लास्टिकची बरणी घेतली आहे. सगळ्यात आधी आपण याच्यावर गाळणी ठेवून घेऊ, जेणेकरून तुपातली जी बेरी आहे ती त्यात येणार नाही आणि याला व्यवस्थित गाळून घ्यायचं.
आपलं तूप इथे व्यवस्थित गाळून झालेलं आहे. तुम्ही बघू शकतात ऑलमोस्ट अर्ध्याच्या वरती ही बरणी भरली आहे आणि ही 1 लिटर म्हणजे 1 किलोची बरणी आहे. तर जवळजवळ हे तूप 700 ते 800 ग्राम नक्कीच असेल. आणि याला आता आपण झाकणाने पॅक करून ठेवून देऊ. चला तर अशा प्रकारे आपलं हे घरचं तूप बनवून तयार आहे. तुम्ही बघू शकतात किती छान दिसतंय. आणि जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. सबस्क्रिप्शन अगदी फ्री आहे. लवकरच भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, thank you.